makar sankranti या सणाला हिंदू धर्मात अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. हा दिवस ज्योतिषीय दृष्टीने देखील अतिशय महत्त्वाचा मानला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य हा मकर राशीत संक्रमण करतो. याचा परिणाम सर्व 12 राशींवर होतो. त्यामुळे या दिवसाचे ज्योतिषीय महत्त्व अधिक आहे. त्याचप्रमाणे हा सण संपूर्ण भारतात अगदी उत्साहात साजरा केला जातो. वर्षातील पहिला सण म्हणून तो वेगवेगळ्या प्रांतात वेगळ्या नावाने पार पडतो. महाराष्ट्रात मकर संक्रांतीला तिळगुळ वाटण्याची पद्धत आहे. या दिवशी सूर्यनारायणाची देखील पूजा केली जाते. त्यामुळे पाहूयात मकर संक्रांतीची नेमकी तारीख काय व या दिवशी पूजा कशी करावी. यंदा makar sankranti 2026 मध्ये बुधवार 14 जानेवारी रोजी साजरी केली जाईल. पूजेचा शुभ मुहूर्त हा दुपारी 2 वाजून 49 मिनिटे ते संध्याकाळी 5 वाजून 45 मिनिटांपर्यंत असेल. पौराणिक कथेनुसार शनिदेव हे आपल्या पुत्राला भेटण्यासाठी त्याच्या घरी जातात व शनिदेव हे मकर राशीचे देव असल्याने तो दिवस संक्रांतीचा मानला जातो. तसेच या दिवशी सूर्यदेव मकर राशीत संक्रमण करत असल्याने ज्योतिष घटनांसाठी हा दिवस महत्त्वाचा मानला जातो. सूर्य मकर राशीत प्रवेश करताच म्हणजेच ते आपल्या पुत्राला शनिदेवाला भेटतात अशी मान्यता आहे. आणखी एका कथेनुसार देवीने संक्रासूर राक्षसाचा वध ज्या दिवशी केला त्या दिवसाला मकर संक्रांती म्हटले जाते. तसेच संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसाला किंक्रांत म्हटले जाते. या दिवशी कोणतेही शुभकार्य केले जात नाही. या दिवशी देवीने किंक्रासुराला मारले असल्याने हा दिवस किंक्रांती म्हणून ओळखला जातो. मंडळी, मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळाचे लाडू, गजक आणि रेवडी वाटण्याची परंपरा आहे. या दिवशी अन्नधान्य, कंबळ, तूप, वस्त्र, तांदूळ, डाळ, भाजीपाला, मीठ आणि खिचडीचे दान करणे अत्यंत श्रेष्ठ मानले जाते. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे आणि सूर्यदेवांना अर्घ अर्पण करणे फारच शुभ मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी केलेले दान अक्षय पुण्य प्रदान करते. त्यामुळे जीवनात सुख, समृद्धी आणि समाधान टिकून राहते. या दिवशी जो व्यक्ती भगवान सूर्यदेवांची श्रद्धेने आराधना करतो त्याला मानसन्मान, प्रतिष्ठा आणि यशाची प्राप्ती होते.